ही घटना आहे 4 महिन्यांच्या चिमुकल्या महिकाची. अगदी लहान अशी, अजून बारशाचं नाव घरात गुंजलं नव्हतं. तिच्या ओठांवर पहिलं शब्दही उमलायचं बाकी होतं. रडणं का आहे हे समजण्याचं वयही झालं नव्हतं. पण त्याआधीच तिचं आयुष्य धूसर झालं. आणि हे सगळं घडलं तिच्या स्वतःच्या आईच्या हातून. महिकाचा जन्म 2025च्या मध्यात झाला होता. तिची आई नेहा गोयल दिल्लीतल्या प्रतिष्ठित हंसराज कॉलेजमधून इंग्रजी साहित्याची पदवी घेतलेली. उच्च शिक्षित आणि हुशार. तिचं लग्न एका यशस्वी स्थानिक उद्योगपतीशी झालं होतं. घरात सर्व काही होतं, ऐश्वर्य, नोकरचाकर, गाड्या, प्रतिष्ठा आणि समाजात एक वेगळी ओळख. महिका ही त्यांच्या संसारातली पहिली अपत्य आणि तीही अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर. गर्भधारणेसाठी नेहाने काय काय केलं नाही? IVF, surrogacy, वैद्यकीय तपासण्या, सतत डॉक्टरांच्या भेटी, इंटरनेटवर अनगिनत सर्च, बाळ कसं होईल, गर्भधारणा होण्याचे उपाय, फर्टिलिटी सोल्युशन्स, या सगळ्या संघर्षांच्या पायऱ्या तिने पार केल्या. शेवटी जेव्हा तिच्या पोटात जीव निर्माण झाला, तेव्हा तो क्षण त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी उत्सवासारखा होता. सर्वजण काळजीपूर्वक बाळाच्या जन्माची वाट पाहत होते आणि अखेर महिका या चिमुकल्या परीचा जन्म झाला. बाळ झाल्यानंतर नेहाने तिचे फोटो फेसबुकवर शेअर केले होते, "माझं पूर्ण झालेलं आयुष्य" अशा कॅप्शनसह. त्या फोटोंमध्ये आई बाळाचं नातं, माया, जिव्हाळा अगदी स्पष्ट दिसत होता. पाहणाऱ्याला वाटावं ही आई तर खूप प्रेमळ आहे, आपल्या लेकरासाठी जीव टाकणारी. नेहा गोयल समाजात सुसंस्कृत, शिकलेली, प्रेमळ आई म्हणून ओळखली जाणारी. सोशल मीडियावर आपल्या लेकीचे गोड फोटो पोस्ट करणारी. पण तिच्या हृदयात मात्र सतत एक अस्वस्थ वादळ उठलेलं होतं. ती प्रेमळ होती, मायाळू होती, पण संवेदनशीलतेच्या आड तिच्या मनात खोल कुठेतरी एक खोल अंधार साठून बसलेला होता. महिका ही मुलगी म्हणून जन्माला आली आणि याच गोष्टीने नेहा मनातून तुटत गेली. पोलिसांनी जेव्हा तपास केला, तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. पतीकडून, सासरच्या लोकांकडून तिच्यावर कोणताही दबाव नव्हता. मुलगा हवाच ही अपेक्षा फक्त तिची स्वतःची होती. तिच्या मनात समाजानं खोलवर रुजवलेली एक चुकीची समजूत होती की मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, नाव टिकवणारा, कुटुंबाचा आधार आणि मुलगी केवळ एक जबाबदारी. ही अपुरी समज तिला आतून पोखरत होती. तिच्या मनात महिकाला स्वीकारण्याऐवजी तिचं अस्तित्वच नाकारण्याची भावना तयार होत होती. आणि म्हणूनच ऑगस्ट 19 रोजी एक दिवस नेहाने तिच्या लेकीला संपवण्याचा पहिला प्रयत्न केला. पण त्या दिवशी ती अयशस्वी ठरली. कोणीही काहीच समजलं नाही. घरात सर्व काही नेहमीसारखंच चालू होतं. कोणाच्याही मनात संशयच आला नाही. पुढचे 7 दिवस ती अगदी शांत राहिली. जणू काहीच घडलं नव्हतं. पण आतून मात्र ती एक भीषण निर्णय घेत होती. एक आईचं मन जे बाळासाठी माया असावं, तेच आता हत्येचं नियोजन करत होतं. दिवस होता ऑगस्ट 26. दुपारचे साधारण 2 वाजले होते. बाहेर उन्हाची लाही लाही होती, पण घरात एसी चालू होता. वातावरण थंड, गार आणि एक वेगळाच शांतपणा पसरलेला होता. नेहा गोयलने महिकाला उचललं. ती अगदी नाजूक, कोवळी, फक्त 4 महिन्यांची. डोळे पूर्ण उघडायचंही वय नव्हतं. हातांनी थोड्याशा हालचाली करत होती. ओठांवर थेंब थेंब थुंकीचे बुडबुडे आणि अधूनमधून येणारं निरागस हसू. महिका त्या क्षणी पूर्णतः निष्पाप होती. तिला काय होणार आहे याची तिला कल्पनाही नव्हती. तिच्या आयुष्यातली ती एक स्त्री, जी तिच्यासाठी जगणं असायला हवी होती, तीच आता तिचं शेवटचं क्षण ठरवत होती. नेहान बेडरूमचं दार बंद केलं. आता खोलीत फक्त दोघीच होत्या. ती तिच्या बाळाकडे पाहत राहिली. काही क्षण नजर हटवता न येणारी ती चिमुकली चेहऱ्यावर हसू घेत तिच्याकडे पाहत होती. नेहा गोयलच्या डोळ्यात पाणी आलं होतं, ती रडत होती. पण हे अश्रू नेमकं का आले होते? पश्चातापामुळे, आतल्या कुठल्यातरी तडफडीमुळे, की फक्त एका क्षणिक भावनांच्या लाटेमुळे? हे तिलाही उमजत नव्हतं. पण ते अश्रू थांबेनासे झाले होते. ती हळूच उठली आणि शब्दाविना स्वयंपाकघरात गेली. एका कोपऱ्यात ठेवलेला धारदार चाकू तिने उचलला. अगदी जणू ती कोणत्यातरी अंतर्गत निर्णयावर शिक्कामोर्तब करत होती. चाकू हातात घेत ती पुन्हा बेडरूममध्ये आली. महिका त्या गारखोलीत गोडगोड आवाज करत खेळत होती. तिच्या छोट्याशा हातपायांची हालचाल, चेहऱ्यावरचं निरागस हास्य, सगळं इतकं निष्पाप की कुणालाही पिळून धरावंसं वाटेल. ती आईच्या कुशीत पुन्हा यायला आसुसलेली होती. पूर्ण विश्वास आणि मायेची अपेक्षा. नेहा तिच्याजवळ बसली. हात थरथरत होते. मनात गोंधळ होता, पण त्या गोंधळावर एक विचार सतत आघात करत होता, मुलगा हवा होता. हिचं असं काय उपयोगाचं? हा विचार तिच्या डोक्यात घुमत होता. कोणत्याही समाजाच्या दबावाशिवाय केवळ स्वतःच्या संकुचित मानसिकतेतून तिने ठरवलं होतं, ही मुलगी नकोच. तेवढ्यात महिकाने आईकडे पाहून एक हलकसं हसू दिलं. त्या हास्यात अजिबात अनोळखीपणा नव्हता. उलट एक विश्वास होता की हीच ती स्त्री जी मला सुरक्षित ठेवेल. नेहान डोळे मिटले, श्वास खोल घेतला आणि त्या एका क्षणात एका धारदार फटक्याने तिने चाकू महिकाच्या गळ्यावर चालवला. एक क्षणात सगळं थांबून गेलं. एक चिमुकलं शरीर तडफडू लागलं. आईच्या हातात होऊन तडफडत शेवटचा श्वास घेत. त्या क्षणी नेहाही थरकापली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. घाबरलेली रडारड तिच्या घशातून बाहेर येऊ लागली. पण तिचे हात थांबले नाहीत. महिकाचं शरीर आता थंड पडत होतं. तिच्या नखांनी आईचा हात शेवटच्या वेळेस धरायचा प्रयत्न केला. तोच क्षण, तीच तडफड.
तिच्या नखांवर लागलेलं रक्त पुढे नेहाच्या अटकेचा ठोस पुरावा ठरलं. नेहा कितीतरी वेळ बाळाकडे एकटक पाहत बसून राहिली. डोळे उघडे होते, महिकाचे डोळे. जणू ती एकच प्रश्न विचारत होती, आई, मी काय चूक केली होती? त्यानंतर नेहान थंडपणे बाळाचं निश्चल शरीर उचललं आणि घरातल्या एअरकंडिशनरच्या कॅबिनेटमध्ये लपवून ठेवलं. बाहेर आली, डोळ्यांत थोडंसं पाणी, चेहऱ्यावर काळजी आणि तोंडातून एकच वाक्य, माझं बाळ हरवलंय. तीव्रतेने पोलिसांना फोन केला. घरात एकच गोंधळ उडाला. हरवलेल्या मुलीचा गुन्हा दाखल झाला. नेहाच्या अभिनयावर कुणालाही संशय आला नाही, पण पोलिसांच्या अनुभवी डोळ्यांना काहीतरी वेगळं जाणवू लागलं होतं. प्रत्येक उत्तरामागे एक अनुत्तरित प्रश्न दडलेला होता. नेहा गोयलचं वागणं सुरुवातीला अगदी संतुलित, नीटसं वाटत होतं. चेहऱ्यावर दुःख, काळजी, अस्वस्थता. पण पोलिसांच्या अनुभवी नजरेनं लवकरच हेरलं, हे सगळं केवळ अभिनय आहे. तपास सुरू झाला आणि सत्य थोडं थोडं बाहेर यायला लागलं. नेहा स्वतःला खूप सावरून बोलत होती, पण तिच्या वागण्यात एक अजीबसा ताण जाणवत होता. पोलीस निरीक्षणात होते आणि एक दिवस त्यांच्या लक्षात आलं, महिकाच्या नखांवर रक्ताचे सूक्ष्म डाग आहेत. तेच महिकाच्या शेवटच्या झगड्याचे मौन साक्षीदार ठरले. या पुराव्याच्या आधारे नेहाला प्रथम संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलं. 2 आठवड्यांनंतर ऑगस्ट 27 रोजी तिच्या बेडरूमची आणि संपूर्ण घराची बारकाईनं झडती घेण्यात आली. तेव्हा पोलिसांना सापडला स्वयंपाकघरातील एक धारदार चाकू. तोच चाकू जो महिकाच्या गळ्यावर चालवण्यात आला होता. उत्तर दिल्लीचे अतिरिक्त पोलीस उपायुक्त राजेश कुमार मिल यांनी या प्रकरणाविषयी अधिकृत माहिती दिली. त्यांनी सांगितलं, नेहाने केवळ मुलगा न होण्याच्या नैराश्यातून स्वतःच्या 4 महिन्यांच्या मुलीची हत्या केली. पण इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो. एक सुसंस्कृत, सुशिक्षित, श्रीमंत स्त्री आपल्या लेकरावर हात कसा काय उगमावू शकते? ही हत्या केवळ एका शरीरावरचा घाव नव्हता. तो होता एक मातेच्या मनावर उठलेला विकृत विचारांचा उद्रेक. समाज अजूनही मुलगा हवा या विचारधारेत अडकलेला आहे, हे ही घटना अधोरेखित करत होती. नेहा गोयलवर कोणतंही सामाजिक किंवा कौटुंबिक दडपण नव्हतं. तिच्या पतीनं तिला कधीही असं काही सांगितलं नव्हतं. ती मानसिकदृष्ट्या एकटी होती, कदाचित नैराश्यात होती, कदाचित तिचं मन चुकीच्या अपेक्षांचं कैदखानं झालं होतं. पण कोणतीही स्थिती असो, एका आईनं आपल्या चिमुकल्या मुलीचा जीव घेतला. ही बाब केवळ अपराध नव्हे, तर मातृत्वाच्या पराभवाचं दारुण सत्य होती. आई म्हटलं की तिचं प्रेम स्वार्थ असतं. ती लेकरासाठी स्वतःचा जीवही द्यायला मागं पुढं पाहत नाही. पण इथे आईचं काळीज इतकं थंड झालं की तिने स्वतःच्या बाळाला संपवलं. शास्त्रीनगरच्या त्या घरात आता ना महिका आहे, ना तिचं हसू, ना तिचं रडणं. उरलंय ते फक्त एक जड शांतता आणि एक गुंजणारा प्रश्न, मुलगी म्हणून मृत्यूची शिक्षा का? कुणीही मानसिक अशांततेत असेल तर कृपया संवाद साधा. मनातलं बोला. अडकलेलं दुःख अनेकदा एका अमानवी कृत्याचं कारण बनतं. जर स्त्रीच स्त्रीत्वाला नाकारू लागली, तर समानतेचं स्वप्न हे केवळ बोलघेवड नाट्य उरेल. प्रेम करा, स्वीकारा आणि प्रत्येक जीवाचं अस्तित्व सन्मानानं जपा. ही घटना तुमच्या मनाला भिडली का? तुमचं मत, तुमचं विचार या घटनेविषयी आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखी अशाच खऱ्या गुन्हेगारी घटनांसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला Subscribe करा.